भव्य दिव्य अशा प्रकारचं आर्थिक मानधन पारितोषिक 20,000चं असणार आहे आणि या 20,000साठी हा प्रयत्न. दिव्य भव्य ज्या चषकानं मात्र हा मंच सजलाय, हा भव्य दिव्य महाचषक मिळवण्यासाठी हा खडतर प्रयत्न, संघर्ष, काटेची टक्कर असणार आहे. निश्चितच विठाबाई खारपाले 7 थर आणि त्यानंतर जय हनुमान गोविंदा पथक कोलेटी. भगवान श्रीकृष्ण महाराजांचा. निश्चितच संघर्ष आहे, यशाचं शिखर गाठण्यासाठी या ठिकाणी हा प्रयत्न. खरोखरच सुंदर अशा प्रकारची या ठिकाणी मात्र सर्वांचं मन जिंकणारं हे प्रयत्न. पुन्हा एकदा आपल्या जागेवर येताना जय हनुमान कोलेटी पथकाचा हा धाडसी गोविंदा मात्र खाली उतरताना आपल्याला दिसतोय. ही practice, practice makes man perfect. सराव हा माणसाला परिपूर्ण बनवतो आणि तोच सक्सेसफुल प्रयत्न. हा जय जयकार आहे दोन्ही गटांचा, विठाबाई खारपाले आणि जय हनुमान गोविंदा पथक कोलेटी. समसमान थर लावण्यामध्ये दोन्ही पथक या ठिकाणी यशस्वी होत आहे. सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना मी विनंती करतोय की दोन्ही पथकांसाठी टाळ्यांचा सन्मान द्यावा. दोन्ही अध्यक्ष विठाबाई खारपाले आणि जय हनुमान गोविंदा पथक कोलेटी अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी या.